वाहतूक पोलिसांची तत्परता आणि होमगार्डचे चाणाक्षपण, हरवलेला चौदा वर्षीय विद्यार्थी काही तासात सुखरूप सापडला. चौदा वर्षीय विद्यार्थ्याच्या अचानक बेपत्ता होण्याने निर्माण झालेल्या खळबळीचा शेवट सुखद झाला आहे. कोल्हापूर वाहतूक शाखेच्या पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि होमगार्डच्या चाणाक्ष कारवाईमुळे हा मुलगा अवघ्या काही तासांतच सुखरूप अवस्थेत सापडला. आयुष धर्मरत्न सोनवले, वय चौदा, असे या विद्यार्थ्याचे नाव असून तो पेठ वडगाव येथील छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन येथे शिक्षण घेत होता. वसतिगृहात राहणारा आयुष शाळेच्या युनिफॉर्ममध्ये अचानक बाहेर पडल्याने शाळा प्रशासन आणि पालकांची चिंता वाढली होती. शाळेतील शिक्षकांनी तत्काळ पालकांना मुलगा वसतिगृहातून बाहेर गेल्याची माहिती दिली. वडील घटनास्थळी दाखल झाल्यानंतर त्यांनी मुलाचा फोटो व संपर्क क्रमांक होमगार्ड अधिकारी जमादार व कांबळे यांच्याकडे सोपवला. यानंतर वाहतूक शाखेचे पोलीस हवालदार नंदकिशोर नवनाथ कुंभार यांनी शोध मोहीम सुरू केली. सततच्या प्रयत्नातून अखेर मुलगा तावडे हॉटेल परिसरात सुखरूप अवस्थेत सापडला. लगेचच आयुषला त्याच्या वडिलांच्या ताब्यात देण्यात आले. या घटनेनंतर पालकांनी मोठा दिलासा व्यक्त करत वाहतूक पोलीस व होमगार्डच्या कार्याचे मनपूर्वक कौतुक केले. नागरिकांकडूनही वाहतूक पोलिसांची सतर्कता म्हणजे जनतेचा खरा आधार, अशा प्रतिक्रिया उमटत आहेत. कोल्हापूर वाहतूक शाखेच्या सामाजिक जाणीवेतून झालेल्या या तत्पर कारवाईमुळे हरवलेला विद्यार्थी सुखरूप मिळाल्याने सर्वत्र समाधान व्यक्त केले जात आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.